नमस्ते मुलांनो, कसे आहात तुम्ही? अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. चला तर आज आपण काय करणार आहोत, दशांश अपूर्णांकातील अंकांची स्थानिक किंमत कशी काढायची ते आज आपण शिकणार आहोत. याच्या अगोदर आपण जे पूर्ण अंक असतात त्याची स्थानिक किंमत कशी काढायची हे आपण शिकलेलो आहोत. पण आज आपल्याला काय करायचं आहे, दशांश अपूर्णांकातील अंकांची स्थानिक किंमत काढायची आहे. आणि ह्याच्या अगोदर आपण काय शिकलेलो आहे, पूर्णांक, त्या पूर्णांकामधील जे अंक होते त्यांची स्थानिक किंमत कशी काढायची ते आपण शिकलो. तर त्याची आपण थोडीशी अगोदर काय करूया, उजळणी करूया. उदाहरणार्थ बघा, एक संख्या आहे समजा सात हजार आठशे बेचाळीस, ही काय आहे, पूर्ण संख्या आहे, अपूर्ण संख्या नाही, ही काय आहे, पूर्ण संख्या आहे. तर आपण ह्याचं या अंकाची स्थानिक किंमत कशी काढायची हे आपण शिकलेलो आहोत. आता काय बघा, हा दोन काय असतो, हा दोन असतो, हा एकक असतो. चार काय असतो, हा दशक असतो. त्याच्यानंतर आठ हा काय असतो, शतांश स्थानावर असतो, म्हणजे शतकच्या स्थानावर असतो. एकक, दशक आणि शतक. आणि सात कुठं असतो, हजारच्या स्थानावर असतो. तर असं आपण हे शिकलेलो आहोत. एकक, दशक, शतक, हजार, पुढे दश हजार हे आपण शिकलेलो आहोत. आता दोन म्हणजे काय, या दोनची किती किंमत असते, या दोनची किंमत असते फक्त दोन, कारण दोन एकक म्हणजे फक्त दोन. त्यानंतर चार दशक, चार दशक म्हणजे काय, चार वेळा दहा, चार दशक म्हणजे चार वेळा दहा. तर चारची किंमत किती आहे, चार वेळा दहा म्हणजे चाळीस. त्याच्यानंतर आठ शतक म्हणजे आठ वेळा शंभर, आठची किंमत किती आहे, आठशे. आणि सात हजार म्हणजे सात वेळा हजार म्हणजे सात हजार. या सातची किंमत किती झाली, सात हजार. अशा प्रकारे आपण पूर्णांकांची जी स्थानिक किंमत आहे, प्रत्येक अंकाची जी स्थानिक किंमत आहे ती कशी काढायची आपण शिकलेलो आहोत. परंतु आता आपल्याला काय सांग काय सोडवायचं आहे किंवा काय शिकायचं आहे आपल्याला, तर जे दशांश अपूर्णांक आहेत त्यातले जे अंक आहेत त्यांची स्थानिक किंमत कशी काढायची हे आता आपल्याला शिकायचं आहे.
चला आता आपण काय करूया, एक उदाहरण सोडवून बघूया की ज्याच्यामध्ये आपल्याला दशांश अपूर्णांकामध्ये जे अंक आहेत त्यांची स्थानिक किंमत कशी ठरवायची हे आता आपण बघूया. आता बघा, एक अंक घेऊया आपण, त्र्याहत्तर दशांश चिन्ह आठ दोन. काय आहे? त्र्याहत्तर दशांश चिन्ह आठ दोन म्हणजे ब्याऐंशी. आता बघा इथं काय लिहिले आपल्याला, अंक कोणता आहे तो लिहायचा आहे आणि स्थान कोणतं आहे इथं बघा, शतक, दशक, एकक, दशांश आणि शतांश हे आपल्याला स्थान माहित आहेत, आपण मागच्या वेळेस शिकलेलो आहोत. आणि त्याची स्थानिक किंमत आपल्याला खाली लिहायची आहे. आता बघा सर्वप्रथम इकडून सुरुवात करायची शतांश पासून. तर बघा शतांश, इथं शतांशच्या स्थानी कोणता अंक आहे तर दोन आहे. शतांशच्या स्थानी कोणता अंक आहे तर दोन आहे. मग इथं आपण काय लिहूया, दोन लिहूया. त्यानंतर दशांशच्या स्थानी कोणता अंक आहे, आठ आहे, म्हणून इथं काय लिहूया, आठ लिहूया. जसं आपण पूर्णांकाच्या वेळेस उजवीकडून सुरुवात करतो, एकक, दशक, शतक, बरोबर आहे. तसं आपल्याला इथं काय करायचंय, शतांश पासून सुरुवात करायची. म्हणजे शतांशच्या जागी कोणता अंक झाला, दोन झाला. दशांशच्या जागी कोणता अंक झाला, आठ झाला. त्यानंतर आता हे दशांश चिन्ह सोडून द्यायचं आहे. आता काय, तीन. तीन कुठे आहे बघा, आता हे तीन आणि सात म्हणजे काय, त्र्याहत्तर आहे. हा आहे पूर्णांक आहे हा. त्र्याहत्तर मधला तीन काय आहे, हा तीन हा एकक आहे, म्हणून इथं तीन लिहूया आपण. आणि सात, सात हा काय आहे, दशक आहे, सात, इथं सात लिहूया आपण. पण आता इथं शतकच्या स्थानावर काय आहे का, तर नाहीये काय, म्हणून आपण शतकच्या स्थानावर इथं काही लिहायचं नाही आपल्याला. आता बघूया या सातची, या तीनची, आठची, दोनची स्थानिक किंमत म्हणजे त्या अंकाची स्थानिक किंमत काय आहे ते आपण बघूया. आता बघा इथं काय आहे, सात आहे. हा सात इथं लिहिला आपण. सात कुठं आहे, दशकच्या स्थानावर आहे, म्हणून सातची किंमत किती होईल, सात दशक म्हणजे सात, अं, सात वेळा दहा म्हणजे सत्तर. सात दशक म्हणजे काय, सात गुणिले दहा म्हणजे किती किंमत झाली त्याची, सत्तर. आता तीन एकक, तीन एकक म्हणजे काय, फक्त तीन आहेत ते, म्हणून तीन गुणिले एक बरोबर किती झाली, त्याची किंमत झाली तीन, म्हणजे सत्तर आणि तीन त्र्याहत्तर, हे झाले त्र्याहत्तर. आता बघा हा आठ जो आकडा आहे, आठ अंक कुठं आहे बघा, दशांश स्थानावर आहे. कुठं आहे, दशांश स्थानावर. मग ते कसं लिहायचं बघा, ते जसं आपण लिहिलं सात गुणिले दहा, तीन गुणिले एक, तसं आता आपल्याला आठचं पण लिहावं लागेल. मग आठ कुठं आहे, दशांश स्थानावर. दशांश स्थान म्हणजे काय, एक दशांश.
म्हणजे काय लिहिलं आपण? आठ गुणिले एक दशांश. परंतु आठ गुणिले एक दशांश म्हणजेच काय असतं? तर आठ गुणिले एक दशांश म्हणजे आठ एके आठ, म्हणजे हे काय झालं? आठ छेद दहा झालं. काय झालं हे? आठ छेद दहा. आता हा आठ छेद दहा काय आहे? हा अपूर्णांक आहे, आपल्याला माहित आहे. आणि त्याला आपल्याला दशांश चिन्हामध्ये कसं लिहायचं हे पण माहित आहे. आता इथं कुठलाही पूर्णांक नाहीये म्हणून शून्य घ्यायचंय आपल्याला. शून्य, इथं कुठलाही पूर्णांक नाही म्हणून शून्य घेतलं. खाली छेदामध्ये दहा आहे आणि दहा आहे आणि वरती एकच संख्या आहे आठ, म्हणून ती वरची संख्या काय करायची आहे? तशीच लिहायची आहे. लक्षात? म्हणजे या आठची स्थानिक किंमत काय झाली? शून्य दशांश चिन्ह आठ. लक्षात? आता बघूया दोनची किंमत किती आहे. दोन कुठल्या स्थानावर आहे? शतांश स्थानावर आहे. मग बघूया आपण आता हे कसं लिहायचं? दोन गुणिले एक छेद शंभर. दोन गुणिले शतांश स्थानावर आहे म्हणून दोन गुणिले एक छेद शंभर, शतांश आहे म्हणून एक छेद शंभर लिहायचं. पुढं आता दोन गुणिले एक म्हणजे काय होणार? हे दोन भागिले शंभर. दोन भागिले काय होणार आहे? शंभर. कारण आपण काय केलं? दोन एके दोन वरती लिहिलं आणि शंभर आहे तसं खाली लिहिलं. आता दोन छेद शंभर हा झाला अपूर्णांक. आता हा अपूर्णांक आपल्याला दशांश चिन्ह वापरून कसा लिहायचा हे आपण मागं शिकलेलो आहोत. कसं लिहायचं बघा आता. आता इथं कुठलाही पूर्णांक आहे का? तर कुठलाही पूर्णांक नाही म्हणून आपण शून्य लिहिलं. पूर्णांक नाही म्हणून आपण शून्य लिहिलं. आणि आता छेदामध्ये काय आहे? शंभर आहे. शंभर आहे परंतु आपल्या वरती दोन आकडे पाहिजेत, पण दोन अंक आहेत का वरती? नाही आहेत. म्हणजे दशांश स्थानावर इथं कुठला अंक आहे का? नाही. म्हणून त्याच्या अगोदर काय लिहायचं आपल्याला? शून्य लिहायचं आपल्या इथं. म्हणून शून्य लिहिलं आणि हा शतांश स्थानावरचा अंक जो आहे दोन, तो इथं आपल्याला लिहायचा आहे. म्हणजे मग ह्या दोनची किंमत काय झाली? शून्य दशांश चिन्ह शून्य दोन. आलं लक्षात? आता आपण काय करूया, अजून एक उदाहरण सोडवून बघूया. पुढचा अंक कोणता आहे बघा, दोनशे दहा दशांश चिन्ह आठ सहा. दोनशे दहा दशांश चिन्ह आठ सहा. आता या आपल्याला दशांश अपूर्णांकाची काय करायचे, प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत काय आहे ते आता आपण लिहूया. बघा आता हा काय आहे, हा पूर्णांक कोणता इथं बघा पहिल्यांदा दोनशे दहा हा पूर्णांक आहे आणि पुढं काय आहे, हा अपूर्णांक आहे. दोनशे दहा मध्ये शून्य हा कुठल्या स्थानावर आहे, तर शून्य हा एकक स्थानावर आहे. एक कुठल्या स्थानावर आहे, दशक स्थानावर आहे. दोन कुठल्या स्थानावर आहे, शतक स्थानावर आहे. बरोबर आहे. मग आपण काय करूया, दोन लिहूया पहिल्यांदा. दोन हा कुठल्या स्थानावर आहे? शतक स्थानावर आहे, म्हणून दोन शतक. दोन शतक म्हणजे काय? दोन गुणिले शंभर, म्हणजे दोनची किंमत किती झाली? दोनशे. या दोनची किंमत किती झाली? दोनशे. आता एक, एक कुठं आहे? एक हा दशक स्थानावर आहे, म्हणून काय लिहायचं बघा, एक गुणिले दहा, दशक आहे म्हणून दहा, मग दहा एके दहा, दहा एके दहा, तर एकची किंमत किती झाली? या दहा झाली फक्त. ठीक आहे. आता शून्य, शून्य कुठल्या स्थानावर आहे? एकक स्थानावर आहे. इथे शून्य, शून्य कुठल्या स्थानावर आहे? एकक स्थानावर आहे, म्हणून एकक काहीच नाही म्हणजे शून्यच आहे तो, म्हणून एकक काहीच नाही म्हणजे त्याची किंमत किती आहे? शून्यच होणार आहे त्याची किंमत. हम्म? तर हे झालं, आपण काय केलं या पूर्णांकाचे म्हणजे दोनशे दहाचे प्रत्येक अंकाची आपण स्थानिक किंमत बघितलेली आहे. हे दोनची किंमत झाली दोनशे, एकची किंमत झाली दहा आणि शून्याची किंमत शून्य. आता आपल्याला बघायचं आहे या आठची आणि या सहाची किंमत काय आहे. आता आठ हा कुठल्या स्थानावर आहे? तर दशांश स्थानावर आहे. कुठल्या स्थानावर आहे? दशांश स्थानावर आहे आठ. आठ हा दशांश स्थानावर आहे. मग आता आठची किंमत काय होईल? मगाशा सारखंच आठ गुणिले एक छेद दहा, दशांश स्थानावर आहे म्हणून एक छेद दहा. म्हणजेच काय झालं बघा, आठ छेद हे काय झालं? आठ छेद दहा, आणि आठ छेद दहा म्हणजेच काय बघा, शून्य दशांश चिन्ह आठ, शून्य दशांश चिन्ह आठ. लक्षात? आता सहाची किंमत काय बघूया. सहा कुठल्या स्थानावर आहे? सहा आहे शतांश स्थानावर, म्हणून सहाची किंमत कशी काढायची बघा, सहा गुणिले एक छेद शंभर, सहा गुणिले एक छेद शंभर म्हणजेच काय होईल ते सहा एके सहा झाले, सहा छेद शंभर, सहा छेद शंभर. आता इथं सहा छेद शंभरला दशांश चिन्हामध्ये कसं लिहायचं बघा, तर इथं पूर्णांक कोणताच नाहीये, पूर्णांक नाही म्हणून शून्य लिहायचं, दशांश चिन्ह द्यायचं आणि आपल्याला छेदामध्ये काय आहे? शंभर आहे म्हणजे शतांश आहे. इथं दशांशचा कोणताच अंक नाहीये. आपल्याला जेव्हा छेदामध्ये शंभर असेल तेव्हा वरती दोन अंक पाहिजे असतात, पण इथं एकच अंक आहे म्हणून दुसरा जो दशांश स्थानचा अंक नाहीये म्हणून काय लिहायचं? शून्य लिहायचं इथं, आणि हा शतांश स्थानचा अंक इथं लिहायचं सहा.
म्हणजे सहाची किंमत काय झाली? शून्य दशांश शून्य शून्य सहा. अशा प्रकारे आपण काय केलं, या दशांश अपूर्णांकातल्या प्रत्येक अंकाची स्थानिक किंमत काय आहे हे आपण इथं काय केलेलं आहे, शोधून काढलेलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही पुढचा जो उदाहरण संग्रह आहे अडतीस हा तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आलं लक्षात? तर अभ्यास करा, प्रॅक्टिस करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्ते.